नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला एक कच्चा बटाटा आणि एक वाटी रवा ह्यापासनं एकदम भन्नाट रेसिपी करायची. ही रेसिपी तुम्ही ह्या आधी कधी केली नसेल आणि केली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्याची आपल्याला पूर्णपणे अशी साल काढून घ्यायची. बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे साल काढायच्या आधी. त्यानंतर ना आपल्याला बटाट्याची अशा प्रकारे साल काढून घ्यायची. तुम्ही एकदा जर ही रेसिपी केली ना, खायला एवढी भारी लागेल ना, तर तुम्ही ना रोज करशाल, एवढी भारी लागते. तर मी इथे एक छोटं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपल्याला ही छोटी जी किसणी आहे ना, त्या किसणीने आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे. शक्यतो छोटी किसणीनेच किसा, जर तुमच्याकडे जर छोटी किसणी नसेल तर मग मोठ्या किसणीने किसलं तरीसुद्धा चालेल. तर मी हा बटाटा पूर्णपणे किसून घेते. तर हे बघा, मी हा बटाटा पुस किसून घेतला आहे आणि त्यानंतर ना दोन ते तीन पाण्याने धुवून घेतला आहे. आता मी इथे एक वाटी बारीक रवा घेतलेला आहे. शक्यतो बारीक रवा घ्या, जाड रवा घेऊ नका. जर नसेलच तुमच्याकडं बारीक रवा तर मग जाड रवा घेतला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर ना मी इथे कढई ठेवली. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल टाकायचे. तेल एक पळीच टाकायचे, जास्त तेलाचं प्रमाण नाही घ्यायचं आपल्याला. तेल छान गरम झालं की त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला ज जिरं टाकायचं. जिरं छान फुललं की त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये सफेद तीळ टाकायचे आणि त्यानंतर ना आपल्याला ह्याच्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि अद्रक मी ह्याची पेस्ट करून घेतली. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बारीक कट करा, नाहीतर मग ठेचून घेतलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला एक मिनिटभर असं परतून घ्यायचं आहे. हे एक मिनिटभर परतून झालं की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये जो आपण किसून घेतलेला बटाटा होता ना तो टाकून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे बरं का, अजिबात त्याच्यामध्ये पाणी ठेवायचं नाही आहे. एकदम घट्ट पिळून मग आपल्याला तो बटाटा त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि हा बटाटा आपल्याला एक ते दोन मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे तेलावरतीच. झाकण वगैरे ठेवायचं नाही आहे, बिना झाकण ठेवताच आपल्याला हा बटाटा असा परतून घ्यायचा आहे. आणि हां, माझ्या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक सबस्क्राईब खूप जास्त मोलाचं आहे, त्याच्यामुळे नक्की सबस्क्राईब करा. आणि हां, तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हा बटाटा परतून घ्यायचा आहे. तर आता हा बटाटा परतून झाला आहे, त्यानंतर ना त्याच्यामध्ये आपल्याला एक ग्लास पाणी टाकायचे. जास्त नाही, एक ग्लासला थोडंसं कमी टाकलं तरीसुद्धा चालेल, एक ग्लासपेक्षा जास्त पाणी टाकू नका. आता ह्याला एक आपल्याला छान अशी उकळी काढून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आहे. आधी मीठ टाकल्याच्या नंतर ना आपल्याला एक उकळी काढायची आहे. हलकी उकळी आली ना की त्यानंतर ना आपल्याला त्याच्यामध्ये रवा टाकायचा आहे. आता तुम्ही म्हणत असाल की आपल्याला मेंदूवडे करायचे की काय, तर आपल्याला मेंदूवडे वगैरे करायचे नाही आहेत. खूप वेगळी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, मध्ये स्किप वगैरे करू नका किंवा मग पळून वगैरे बघू नका.
पळून वगैरे व्हिडिओ बघितला की मध्ये काय होतं आहे नक्की व्हिडिओच्या हे पटकनी लक्षात येणार नाही. तर हे बघा, आपल्या पाण्याला छान अशी उकळी आली आहे, हलकी हलकी उकळी यायला लागली. त्यानंतर ना आपल्याला हा रवा टाकून घ्यायचा आहे. रवा टाकल्याच्या नंतर ना आपल्याला हे छान असं मिक्स करायचं आहे. त्याच्यामध्ये ज्या गुठळ्या वगैरे असतात ना त्या अशा फोडून घ्यायच्यात, म्हणजे त्याच्यात गुठळ्या राहत नाही आणि रवा आपला छान असा शिजला जातो. आपल्याला रवा खूप जास्त असं शिजवायचा नाही आहे, हलकासा शिजवून घ्यायचा आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे म्हणजे आपला रवा शिजला जातो. तर हे बघा, अशा प्रकारे मी आता गुठळ्या फोडून घेते. आणि हा परत परत सांगते, चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्की करा आणि लाईकसुद्धा करा. आणि तुम्ही जर का ही रेसिपी करून बघितली ना की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला हेही कमेंट करून नक्की सांगा. कमेंट व्हिडिओ के रेसिपी केल्याच्या नंतर जरी केली तरीसुद्धा चालेल, त्याच्यामुळे नक्की कमेंट करा आणि तुम्ही सांगा मला ही रेसिपी कशी वाटली. तर बघा, ह्याच्यामध्ये रवा टाकल्याच्या नंतर ना ते हे पूर्णपणे असं आळलं आहे, चिटकत वगैरे नाही अजिबात खाली. आपल्याला ह्याच्यावरती याचा झाकण ठेवायचं आहे. दोन मिनटं झाकण ठेवून आहे ना आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे, जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही आहे. पाहू शकता दोन मिनटं झाकण ठेवून मी एक वाफ काढली, अजिबात खाली चिटकत नाही. हलकंसं ला असं लागलं तरी चमच्याने ते निघून जातं, असं चिटकून बसत नाही आहे. हे बघा, आता आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर ना आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्याच्या नंतर ना आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे थंड करायला. कढईत जरी ठेवलं तरीसुद्धा चालेल, पण कढईत पटकन थंड होणार नाही, त्याच्यामुळे ताटात काढून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी ताटात काढून घेतलं होतं. आता हे आपल्याला आहे ना मळून घ्यायचं आहे ह्याचा गोळा छान असा. हाताला थोडंसं तेल लावायचं आहे आणि मग मळून घ्यायचं आहे, म्हणजे हाताला चिटकणार नाही. शक्यतो चिटकत नाही, पण तरीसुद्धा तेल लावून घ्या आणि मग मळा. थोडंसं थंड होऊ द्या, एकदम गरम गरम हात लावू नका, नाहीतर मग हाताला भाजू शकतं. तर तर हे बघा, मी आता हे छान असं मळून घेते ह्याचा गोळा. गोळा मळून झाल्याच्या नंतर ना तुम्हाला मी दाखवते. तर पाहू शकता हाताला चिटकत वगैरे नाही आहे अजिबात. तर अशा प्रकारे आपल्याला आता ह्याचा गोळा मळून घ्यायचा आहे छान असा. तर हे बघा, गोळा आपला छान मळून झालेला आहे, एकजीव झालेला आहे हे सगळं. तर आता आपल्याला ह्याचे जे आपल्याला बनवायचं आहे ना ते बनवून घेऊया आपण. मी हलकंसं तेल लावून घेतलं आहे हाताला. तेल थोडंसं जास्त झालं होतं म्हणून मी नंतर ना ते जे आपण गोळा केला होता ना त्याला पुसून घेतलं आहे. अगदी थोडंसं तेल लावायचं, परत परत तेल लावायची गरज लागत नाही. एकदाच तेल लावलं ना की ते एकदा तेल लावल्याच्या नंतर ना पुन्हा आपल्याला तेल लावायची गरज पडत नाही. त्याच्यातच आपले जे आपले जे आपल्याला हे करायचे ते होऊन जातं. तर आता हे बघा, मी अशा प्रकारे ह्याला आकार देते. तुम्हाला हवा तो आकार द्या, चौकोनी द्या, नाही तर गोल द्या, नाही तर अंडा आकार करा, नाही तर मग ह्याच्यासारखं केलं ना तुम्ही सिलेंडरसारखा आकार दिला तरीसुद्धा चालेल. तर हे बघा, अशा प्रकारे करायचे. खूप जास्त जाडही नाही ठेवायचं किंवा खूप जास्त पातळही ठेवायचं नाही आहे. अशा प्रकारे आपल्याला हे कर करून घ्यायचं आहे. आता मी अजून एक तुम्हाला करून दाखवते कसं करायचं आहे. खूप जास्त मोठा गोळा घ्यायचा नाही आहे, मीडियम साईजचा गोळा घ्यायचा आहे आणि त्याचे करून घ्यायचं आहे.
अगदी झटपट होतं, फार वेळ लागत नाही. ह्या रेसिपीसाठी जेमतेम पंधरा ते वीस मिनटं लागतात. पंधरा ते वीस मिनटामध्ये ही रेसिपी तयार होते. तुम्ही हे असं करून ठेवलं फ्रीजमध्ये वगैरे आणि सकाळी नाश्त्यासाठी किंवा लहान मुलांच्या टिफिनसाठी वगैरे द्यायचं असलं तरीसुद्धा जमेल. संध्याकाळी करून ठेवायचं आणि सं सकाळी उठल्यावरती गरमागरम तळायला घ्यायचे. तर हे बघा, अशा प्रकारे मी दोन आकाराचे केलेले आहेत. काही हे आकार आहेत, काही सिलेंडरसारखे आकार दिलेले आहेत मी असे लंबकोळे तशा आकारामध्ये केलेले आहेत. तुम्हाला पाहिजेल त्या आकारामध्ये तुम्ही करू शकता. आता मी हे केलेले आहेत. आता हे आपल्याला तळायला घ्यायचे आहेत. तर मी हे करत असतानाच एका साईडला तेल गरम करायला ठेवलं होतं, म्हणजे आपलं हे बनवून होतपर्यंत तेलसुद्धा छान तापलं जातं. तर तेल आपलं पाहूया आपण गरम झालं आहे की नाही. तर पाहू शकता तेल आपलं छान असं गरम झालेलं आहे. आता हा टाकलेला गोळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतरने एक एक करून आपल्याला जे आपण कटलेट केले होते ना ते ह्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर तुम्हाला आता कळलंच असेल की हे आपण कटलेट केलेले आहेत. खायला खरंच खूप छान लागतात, वरून क्रिस्पी आणि आतून खूप छान होतात. तुम्ही नक्की करून बघा. आता ह्याच्यात जेवढे आपल्याला बसतील ना तेवढे सोडून घ्यायचे. आणि हा गॅसची फ्लेम ही खूप जास्त बारीक ठेवायची नाही आहे किंवा पूर्ण फास्ट ठेवायची नाही आहे. मीडियमपेक्षासुद्धा थोडीशी हलकी फास्ट ठेवायची आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला हे तळून घ्यायचे. अजिबात खाली चिटकत नाही किंवा काहीच नाही किंवा फुटत वगैरे नाही तेलामध्ये, अगदी झटपट होतात. खरंच तुम्ही एकदा नक्की करून बघा. आणि लगेच चमचा वगैरे लावायचा नाही आहे ह्याला. खालच्या साईडने हलकेसे झाले ना की मग आपल्याला चमच्याच्या साहाय्याने हे उलटून घ्यायचे. तर मी आता हे सगळे उलटून घेते, त्यानंतर तुम्हाला पुन्हा दाखवते. असं एकदम कलर बदलला ना की मगच आपल्याला काढायचे. हे बघा, अशा प्रकारे झाले ना की मग काढायचे. खायला खरंच कुरकुरीत लागतात, खूप छान लागतात. लहान मुलांना तर खरंच आवडेल. तुमच्याकडे जर कोणी गेस्ट वगैरे येणार असेल त्यावेळेस जर तुम्ही हे केले ना तर खरंच खूप भारी आहे. तुम्ही नक्की करा ही रेसिपी. तर आता हे आपल्याला तेल निथळून हे काढून घ्यायचेत सगळे. आणि अशाच प्रकारे मी बाकीचे सुद्धा तळून घेते. आणि सगळे तळून झाले की मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, अशा प्रकारे तेल निथळून आपल्याला काढायचेत. आता सगळे कटलेट मी तळून घेते. तर हे बघा, हे आपले कटलेट छान असे तयार झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता किती छान झालेत, दिसायलासुद्धा किती भारी दिसते. तुम्ही हे शेजवान चटणीसोबत किंवा टोमॅटो केचपसोबत किंवा मग तुम्ही खोबऱ्या शेंगदाण्याची चटणी केली त्याच्यासोबतसुद्धा खाऊ शकता. एकदम क्रिस्पी होतात, त्याच्यामुळे नक्की करा. लहान मुलांसकट मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. रेसिपी आवडली तर लाईक, सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.